इथं मस्त झोपाळ्यावर बसलोय आणि आता शो, मॅजिक शो पाहणार आणि काय करणार आपण मग स्विमिंगला जाणार, अ, फिरणार आहे अजून भरपूर.
फिरणार. बैलगाडी सफारी.
बैलगाडी सफारी इथे आणि असं खूप काही छान छान गोष्टी आहेत. तर अ, चला. लहान मुलांना खेळायला आहे.
हम्म. मंदिर पण येतं पांडुरंगाचं.
मालिशचं पण आहे.
हो.
हे ना कुटीर आहे का?
हम्म.
ह्याला म्हणायचं कुटीर. इकडे निसर्गोपचार आश्रमात पण तसंच आहे. चिकू.
ते आले ना दोघी जणी की मग इकडं घेऊन येते. ह्यांना तर काही इथं वेळातच आहेत. तेजस्विनी मॅडम.
अप राईट एक दोन अप राईट एक दोन अप राईट अप. ये ताई दहा बोटाची कला आहे, ट्रिक. ही जाऊन द्या, ही ये मॅजिक बघूया. हा पान आहे माझ्याकडे. किती नंबर आहे बेटा? खूप मारला पान गायब सर. शंभर रुपयाची नोट हा. मी करत नाही. या ताई या. ब- बघितलं तुम्ही शो? हे फूक मारेल पान गायब, नोट शंभरची. मी करत नाही. कुणी पण ताई असं धरा पानाला, कुणी पण या या, टाळ्या वाजवा. हे ताई करणार हा. तुमचं नाव ताई? असं धरा पानाला, समोर हात करा. हा, मला बोला जादूगार.
गार.
तुम्ही नाही, हे ताई बोलणार. मोठ्यानं ताई व्हिडिओ काढते, जोरात बोला. पान गायब कर, हिची नोट कर, यानंतर मला कबूतर कर. करू ताई कबूतर तुला? काल सांगलीचे ताई लोक होत्या साहेब, दोन ताईला मी कबूतर केलो. एक इकडं होती, एक उडून गेली. संध्याकाळी सहा वाजता आली. बाबा, तुम्ही उडून तर जाणार नाही ना ताई? नाही, चेष्टा केलो हा. ताई, पाण्याला फोल्ड करा, घडी करा. हा हा हे माझ्याकडे एक बॅग आहे, पिशवी खाली येता उलट भाग, याचा सरळ भाग. ताई, मोबाईल द्या दीदीकडे. हा हा हे मॅजिकची छडी धरा असं हातात. हा, तुम्हाला मॅजिक येतो काय? मी शिकवतो हा, पान टाका यात. मी जसं बोलतो असं बोला. बोला, एक दोन तीन चार. One two three four. रखंडे मुंडे वैदे वैदे नाले. बोला ताई. बाबा, अंडे नाही. रखंडे मुंडे वैदे वैदे नाले. आबरा का डबरा गिली गिली छू. खूप मारा. बघा ताई, हात टाकून पान आहे का नोट आहे? टाळ्या वाजवा दीदीसाठी. या बघा, पान गायब हा, नोट तयार. Thank you. पाहिजे तुम्हाला तर घ्या, घ्या, घ्या ताई.
भगवान तीन दिन से कुछ नहीं खाया. परत खोटा बघितलं का? लई खोटा बोलणार माणूस आहे. आठ दहा पोळी खाल्ल्या. सर कलर लक्षात ठेवा. पिवड्या बॉल फिरू नको बॉल. हा, या इकडे बँकेत बंद.
ए, त्याला सोड रे खाली, त्याला येऊ दे खाली, त्याला खाली येऊ दे.
हात खाली, हातात काय बॉल नाही हा. आता बॉल साहेबाकडे येणार. वन टू थ्री. हा बघा ताई, बॉल आला. हा करा साहेब, वाघासारखं बंद करा. खावा लाडू. पोटात गेला बघा ताई, दादाचा पोट मोठा झालाय बाबा. हात खाली, हातात काय बॉल नाही हा. हे माझ्याकडं काचीचा बॉक्स आहे ताई, रिकामी आहे. साहेब, एक दोन तीन बोललो ना, डब्यावर हात करा. कसं करणार? हा एक दोन तीन. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बॉल आला. Thank you sir.
ते
ये कला आहे.
बरं, तिकडे करतो, व्हिडिओ करतो,
चालू.
कमी कमी कुठे जातो करतो.
बंद बंद करा ना. तर आता आलो आहो आम्ही स्विमिंग पूलमधून बाहेर. किती तास होता? दीड दोन तास.
दीड तास, साडेतीन ते पाच.
हां, साडेतीन ते पाच आम्ही स्विमिंग पूलमध्येच होतो आणि आता जस्ट बाहेर पडलोय. तर सगळीकडे गाण्यांचा आवाज वगैरे. इतका वेळ पाण्यात दमायला झाले खरं तर. आणि आता इतकं इथं शांत असं झोपाळ्यावर बसलं आणि हा एक सेक्शन आहे. सकाळीपासून आलो तर इकडे आलोच नव्हतं खरं तर. तर हे पाया बाजूला आहे समोर, हा इकडे आहे. असं ते पाय सोडा ना हो, पाय सोडा की. असं का जड जड लागायला लागले ते बॅग. तर आता आम्ही चाललोय बाहेर आणि बरोबर पाच वाजता त्यांचा नाश्ता होता. इडली, सांबर, फरसाण, चटणी आणि आता चहा वगैरे घेतला, नाश्ता केलाय. आणि इथं विशेष की अनलिमिटेड आहे सगळं. इडली किती खायची तेवढी खा, काय अशा मोठ्या प्रमाणावर आहे.
आता इथे आम्ही आलेलो नाही अजून, इकडून बाहेर निघूया. तर अशी खडी आहे पहा खाली.
तिकडं
हा असा राऊंड घेऊन जाऊया. ही ना थेरपी आहे निसर्गोपचार मधली. काय
आतमध्ये करायला लागतं.
हो, अनवाणी चालायचं हे.
पायाला खाली टोचलं पाहिजे.
हम्म ही अनवाणी चालायला निसर्गोपचार आश्रम आहे ना, ते तर असंच आहे. म्हणजे जे मालिशला वगैरे जातात ना.
पायाला खडे टोचले पाहिजे.
हम्म झाडाची माहिती दिली. बदकं बघा ना कशी बसले त्यांची त्यांची जागा पकडून. जादूगाराची माहिती दिली इथं. नक्षत्र उद्यान. हे जुने फोटो आहेत पहा. गायींचा गोठा, ससेपालन, लव बर्ड्स, शेळी, dog house, bamboo house, football, badminton, ध्यान कुटीर, धबधबा. फॉरेनर आल्यावर त्यांचं स्वागत केलेलं इथं.
कुठे?
हे पहा.